झाली गेली नाही असा देखील
त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिक कराडला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही. त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी, तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात हजर केला. त्याचप्रमाणे वाल्मिक कराडचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील ही अटकेची कारणं आम्ही दिली होती. त्या संदर्भात आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधलं आहे.
सुनील शिंदे यांच्या मोबाईलमधली जी ऑडिओ क्लिप आहे आणि त्यावरच सगळा बेस होता, ती त्या दिवशी रेकॉर्ड केलेली नाही, ती नंतर रेकॉर्ड केलेली आहे आणि ती त्या मोबाईलमधली नाही असा देखील युक्तिवाद आरोपीच्या वकिलाने करण्यात.
आरोपीतर्फे असं म्हणण्यात आलं होतं की सुनील शिंदे याने जो वाल्मिक कराडचा मोबाईल फोन रेकॉर्ड केला होता किंवा त्याचा जो व्हिडिओ घेतला होता हा त्या तारखेला झालेला नाही. या बाबतीत आम्ही न्यायालयाचं सी डी आर, ज्याला कॉल डिटेल रेकॉर्ड म्हणतो, हे स्वतंत्ररित्या नोंदवले जातात, त्याच्याकडे लक्ष वेधलं आणि त्या कॉल डिटेलच्या रेकॉर्डप्रमाणे त्याने फोन केल्याचं वाल्मिक कराडने विष्णू साठेच्या फोनवरून वाल्मिक कराड बोलला होता, त्याची नोंद आहे असे न्यायालयाच्या आम्ही दृष्टिक्षेपात आणलं. तसंच त्याच्या फोनवरती का झाला आणि या संदर्भातली जी कारणं असतील ती प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळेला संबंधित साक्षीदाराकडनं घेण्यात येतील.
फॉरेन्सिकचा.